नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलला आजपर्यंत ज्यांनी कोणी लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ जे येत असतात व्यवसायाच्या संदर्भात असतात, ट्रॅव्हल ब्लॉग्स असतात आणि वेगवेगळ्या ज्या गोष्टी मला माहिती झाल्या तर मी ह्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर अजूनही वेळ गेलेली नाहीये, लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मी नेहमीच नवनवीन विषय आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असते. अपडेशनवर माझा जास्त भर असतो. इनोव्हेशन, अपडेशन म्हणजेच मराठीमध्ये नाविन्य, संशोधन ह्या गोष्टी मला स्वतःलाही वैयक्तिक जीवनामध्ये अवलंबण्यासाठी आवडतात आणि चॅनलच्या माध्यमातून आपल्या उद्योजिका व्यावसायिक महिलांपर्यंत मला हे ज्ञान पोहोचवायचं असतं. चला तर आजचा अतिशय वेगळा आणि आगळा आणि वेगळा विषय आहे. तर विषय असा आहे की व्यवसाय करत असताना बऱ्याच वेळा आपण व्यवसाय करतो, सेम सेम व्यवसाय असतो. समजा एखाद्या ठिकाणी किराणा दुकान आहे आणि त्याच्याच जवळ दुसरं किराणा दुकान आहे आणि दुसऱ्याचं दुकान चालतंय, माझं चालत नाही, या नादामध्ये आपल्याला स्वतःला डिप्रेशन येतं. मग आपला व्यवसाय वाढवण्याऐवजी आपण त्याच्या व्यवसायाबद्दल जास्त विचार करू लागतो, म्हणजे जे करायला नाही पाहिजे. अशीच एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे व्यवसायाच्या बाबतीमध्ये. थोडक्यातच एकमेकांच्या जिरवाजिरवीच्या नादामध्ये स्वतःची कधी जिरते आणि स्वतःला त्याचा काय फटका पडतो, ही फटका बसतो, ही गोष्ट आज मला तुम्हाला सांगायची आहे. तर होतं असं की एका गावामध्ये एक किराणा दुकान असतं. तुम्हाला गोष्टीच्या स्वरूपात मी का सांगते की लहान मुलांना देखील बघा, आपल्याला लहान मुलं एखादा प्रश्न विचारतात, त्यांना आपण सरळ जर सांगितलं की चोरी करू नये, चोरी वाईट असते, तर ते मुलं का आणि प्रश्न विचारतात. मग आपण अर्थातच चोरी केलेल्या मुलाची गोष्ट सांगतो, त्याची आई त्याला प्रोत्साहन देते, त्याला वेळी दापत नाही, मग तो मोठा अट्टल गुन्हेगार होतो, मग त्या आईला जेलमध्ये जाण्याच्या आधी आईला भेटू द्या म्हणतो, तिच्या कानाला चावतो, मग तिला तो म्हणतो की तुम्हाला वेळीच दापला असतं तर ही वेळ आली नसती. मग त्या मुलाला कळतंय की चोरी केलेलं किती वाईट असतं भविष्यासाठी. तसंच व्यवसायामध्ये एकमेकांचं जिरवणं किती वाईट असतं, स्वतःला कसं संपवतं ह्याबद्दल आजची गोष्ट आहे. चला तर मग आता गोष्टीकडे येऊ आपण. तर एका गावामध्ये एक किराणा दुकान चालवणारा व्यावसायिक असतो. तर त्याच्या शेजारी बाहेर गावातून येणारा एक व्यावसायिक शेजारीच किराणा दुकान चालवायला सुरुवात करतो. होतं असं की पहिल्या व्यावसायिकापेक्षा नवीन आलेल्या व्यावसायिकाचा, उद्योजकाचा व्यवसाय चांगला चालायला लागतो. त्याचं किराणा दुकान कमी काळामध्ये चांगली भरारी घेतं. अर्थातच पहिल्यावाल्याला खूप त्रास होतो, पण तो मग बघतोय की ह्यांनी नेमकं काय केलं, तर त्यांनी वेगवेगळ्या ऑफर्स दिलेल्या असतात, काही फसव्या असतात, काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात, काहीतरी करून मार्केटिंगची स्ट्रॅटेजी वापरून तो ग्राहक वर्ग चांगल्या प्रकारे आत्मसात करून त्याचा व्यवसाय वाढतो. मग पहिल्या दुकानदाराला अर्थातच टेन्शन येतं. मग तो त्यावर विचार करून स्वतःमध्ये पण काही बदल करून स्वतःच्या पण किमती, मालाच्या किमती थोड्या खाली येऊन त्या प्रकारे त्याचा स्वतःचा व्यवसाय वाढवायला लागतो. होतं असं की नवीन व्यावसायिकापेक्षा परत जुन्या व्यावसायिकाचा व्यवसाय वाढायला सुरुवात होती, पण परत नवीन व्यावसायिक वेगवेगळ्या अजून ऑफर करून अजून ग्राहक वर्ग डिजिटल टेक्निक वापरून, मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजी वापरून परत दुकानाचा जम बसवायला सुरुवात करतो. मग पहिल्या व्यावसायिकाला परत खूपच म्हणजे इरीशिरीला पेटतो, खूपच त्याला खुन्नस वाटती आणि तो ठरवतो असं काही पण होऊ द्या, आता त्याला स्वतःचा व्यवसाय वाढवण्यापेक्षा नवीन व्यावसायिकाचा व्यवसाय बंद करण्याचे वेध लागलेले असतात आणि त्याला काही करून ते दुकान बंद करायचं असतं. चला मग तो असं ठरवतो, चल मी बरबाद झालो तर चालेल, पण याला बरबाद करायचं आणि याला पहिला संपवायचा. मग तो असं डोकं लावतो की खूप कमी किमतीमध्ये, खरेदी केलेल्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये त्याच्या दुकानातल्या वस्तू विकायला काढतो, जेणेकरून नवीन व्यावसायिकाचा व्यवसाय पूर्ण ठप्प पडतो. मग त्या नादामध्ये नवीन व्यावसायिक मार्केटिंग स्ट्रॅटेजीप्रमाणेच एक स्मार्ट वर्क करायला सुरुवात करतो, ज्यांनी नवीन जुन्या माणसांनी ज्या ऑफर काढलेल्या असतात त्याच ऑफरमधला किराणा माल नवीन व्यावसायिक ग्राहक वेगवेगळे पाठवून तो खरेदी करायला लागतो आणि गोडाऊनमध्ये स्टोरेज करायला लागतो. होतं असं, जुन्या मालकाचा माल संपतो आणि नवीन मालक जो जुन्या मालकाला संपला असं वाटलेलं असतं तो अर्थातच खरेदी केलेला माल परत दुकानामध्ये ठेवतो आणि दुकान व्यवस्थितपणे चालवायला सुरुवात करतो. तोपर्यंत जुन्या मालकाच्या दुकानाची वाट लागलेली असती, तो संपलेला असतो. अर्थातच जिरवा जिरवीचा खेळ जो म्हणतो आपण, दुसऱ्याची जिरवता जिरवता स्वतःची जिरवून जाते, स्वतःचा व्यवसाय बंद पडतो. तर मैत्रिणींनो, या उदाहरणामधून आपल्याला आज हे शिकायचं आहे की मला माझा व्यवसाय कसा वाढवता येईल याकडे लक्ष द्यायचे, ना की माझ्या कॉम्पिटेटरचा सेम व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिक महिलेचा मला व्यवसाय बंद करायचा आहे. किंवा म्हणजे जुने लोक म्हणायचे की दुसऱ्यासाठी जो खड्डा खांडला त्यामध्ये आपण कधी पडतो आपल्याला कळतच नाही, अशी ह्या गोष्टीचा मतितार्थ होता थोडक्यात. किंवा जिरवाजिरवीच्या नादामध्ये आपल्या स्वतःचं नुकसानच होत असतं. किंवा वेगळ्या भाषेत मी असं सांगेल की शेजारी शेजारी जर दुसऱ्याला चोर म्हणून आपण साव होत नसतो किंवा दोन लाईन जर आपल्या असेल तर त्याची लाईन पुसण्याचा जर प्रयत्न केला आपण दुसऱ्या आपल्या कॉम्पिटेटरची, ती लाईन पुसून माझी लाईनच दिसली पाहिजे असा कधीच आपल्या मनामध्ये भेद आला नाही पाहिजे, विचार आला नाही पाहिजे, निगेटिव्हिटी आली नाही पाहिजे. त्याच्याऐवजी शेजारच्या लाईनपेक्षा माझी लाईन कशी वाढवता येईल, म्हणजे स्वतःवर लक्ष केंद्रित करून स्वतःमध्ये काय बदल करता येईल, स्वतःमध्ये कसे सकारात्मकता आणता येईल, स्वतःचा व्यवसाय कसा वाढवता येईल, स्वतःमधले कमतरता कशा पूर्ण करता येतील, डिजिटल टेक्निक कसे शिकून घेता येईल, माझी कॉस्टिंग बरोबर आहे का, माझा मालाच्या क्वालिटी बरोबर आहे का, माझ्याकडे जर ग्राहक वर्ग येत नाही तर माझ्याकडं आत्मपरीक्षणमध्ये हे मला ऑब्झर्व होतंय का. पहिली गोष्ट कॉस्टिंग म्हणजे किमती, बाजारापेक्षा माझ्या किमती जास्त आहे का, माझ्या मालाला क्वालिटी आहे का, माझी मार्केटिंग योग्य होती का, मला जो ग्राहक वर्ग आहे तोपर्यंत त्यांच्यापर्यंत मी पोचू शकते का, म्हणजे माझा संवाद कौशल्य कुठं कमी पडतंय का, माझं पब्लिक रिलेशन कमी पडतंय का, तर या सगळ्या गोष्टी तिथं मायने करतात. तर मैत्रिणींनो, हात जोडून विनंती करते, आपल्या क्षेत्रामध्ये सेम काम करणाऱ्या समजा 10 ब्युटिशियन आहे, 10 ब्युटी पार्लर आहे, मग तिचं बंद पाडून माझं कसं चालू करता येईल यावर कधीच लक्ष द्यायचं नाही. तिच्यापेक्षा मी बेटर काय करू शकते. स्पर्धा नेहमी स्वतःशी असावी. स्वतःशी जो स्पर्धा करतो तो आयुष्यामध्ये कधीच हारत नसतो. तर या गोष्टीवरून सगळ्यांनी हे लक्षात घ्यायचंय, सेम व्यवसायामध्ये दुसऱ्याचा व्यवसाय संपवण्याऐवजी माझा व्यवसाय मी उत्तम कसा करू शकते, मी कालपेक्षा आज बेटर कसं करू शकते यावर लक्ष द्यायचंय. पॉझिटिव्ह राहायचंय, स्वतःवर लक्ष द्यायचंय. Sound mind in a sound body. स्वतःचं फिजिकल फिटनेस ओके असावा, माइंड फ्रेश असावा, आध्यात्मिक गुरु असावा, वेळेचं नियोजन असावा, माझ्या प्रायोरिटी सेट असावा, मी स्वतः फ्रेश असावा, म्हणजे येणारा ग्राहक वर्ग माझ्याकडे फ्रेश मनाने येईल, मला समाधान वाटेल. आणि मला केलेल्या व्यवसायामधून फक्त पैसे मिळवणे हा उद्देश नसून माझा ग्राहक कसा संतुष्ट होईल हाही उद्देश ठेवा. पैसा आपल्याला पाहिजे, पण पैसा सर्वस्व नाहीये. पैसा गरज आहे, पण पैसा सर्वस्व नाहीये. त्यापेक्षा आत्मसमाधान महत्त्वाचं आहे. आपण करत असलेल्या व्यवसायामधून आत्मसमाधान देखील मिळणं तेवढं गरजेचं आहे. चला तर यामधून नक्कीच आपण सगळ्या मैत्रिणी सकारात्मक व्हाल, नवीन एनर्जीने परत व्यवसायाला चांगल्या व्यवसाय वाढीकडे कल होईल. आणि काही अडचणी आल्या तर आम्ही आपल्यासाठी आहोत. अजूनही ज्यांनी कोणी संस्थेचा फॉर्म भरून घेतलेला नसेल तर लवकरात लवकर संस्थेच्या नंबरशी संपर्क करा. संस्थेचा नंबर एकदा रिपीट करन, फॉर्म भरा आणि फॉर्म भरून आपल्या SMBS फॅमिलीचे मेंबर व्हा. तुमच्या व्यवसायातल्या कुठल्याही अडचणी असू द्या, आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहू शकता, आम्हाला संपर्क करू शकता. मेसेजच्या द्वारे पहिला संपर्क करा, नंतर तुम्हाला कॉल गरज असली तर करा. दिवसेंदिवस इन्स्टाचे फॉलोअर्स वाढताय, यूट्यूबचे सबस्क्रायबर वाढताय, हा पसारा मोठा झालाय. कदाचित सुट्टीच्या दिवशी फोन केला, उचलला गेला नाही, ऑफिस टाईम व्यतिरिक्त फोन उचलला गेला नाही, तर कृपया निगेटिव्हिटी पसरवू नका, गैरसमज करू नका. फोन कृपया 11 ते 4 या वेळेमध्येच दिवसा करा, रविवारी फोन करू नका, ही विनंती आहे. संस्थेचा नंबर एकदा रिपीट करते, 9511893659. धन्यवाद.